श्रीस्वामीसमर्थ. श्रावण शुक्रवारी लहान मुलांचेऔक्षण कसे करावे? प्रथम औक्षणासाठी आपल्याला कणकेचे पाच दिवे बनवून घ्यायचे आहे. जिवती माता ही आपल्या मुलांचे रक्षण करते. या दिवशी मुलांचेऔक्षण केल्याने मुलांना दीर्घायुष्य मिळते. मी दिवे एका ताटात ठेवून घेतले आहे आणि गंध व तांदूळ घेतले आहे. नंतर सर्व दिवे पेटवून घ्यावे. मुलांच्या कपाळी गंध लावून त्यावर तांदूळ लावावे व काही तांदूळ डोक्यावर टाकावे आणि मुलांना पाच दिव्याने ओवाळून घ्यावे. घरात जेवढे मुलं असतील त्या सर्वांना आपल्याला ओवाळायचे आहे. ओवाळताना दीर्घायुष्यम आयुर्वृद्धी संतती सौख्यम ऐश्वर्यम रक्षा कुरु माते देवी त्वच जीविती दायिनी हा मंत्र म्हणावा आणि मुलांच्या रक्षणासाठी देवीला प्रार्थना करावी. श्रीस्वामीसमर्थ.